नमन दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लां ब्रह्म विचारसार परमा माध्यम जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी भयदां जड्यंधकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासनी संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदा शारदां. महायोगपीठे तटे भीमरथ्यां मुरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं नीलांबुजश्यामलकोमलांगं सीतासमारोपितवामभागं पानो महासायतचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांची केली या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. ज्याचे गरजता पवाडे कळी काळ पाया पडे, तो हा पंढरीचा राणा पुसा सहा चौ अठरा जना. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याच्या भूतलावर जन्माला आलेल्या जडजीवाचा उद्धार करण्याकरिता आपला देह अखंड जिजीवणारे वितराग संपन्न पंचमेध निर्माते महाराष्ट्र भूषण देहू निवासी जगद्गुरु जगदवंदनीय सकल कंठभूषी ज्ञानेश्वरी जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा भगवंताच्या नामसामर्थ्याचं वर्णन करणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगावर यथामती यथा अवकाश जशी जमेल अशा प्रकारे आपल्या नियोजित वेळेमध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करूयात. सेवेपूर्वी परिहार द्यायचा तो म्हणजे असा पुण्यभूमी पावन क्षेत्र बाळापूर या आपल्या गावामध्ये हा भक्तीचा महापूर सात दिवस झाले चालू आहे, है का नाही? या बाळापूर गावामध्ये भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने, गावकरी मंडळीच्या सहकार्याने आणि गुणीजनांच्या उपस्थितीमध्ये वैकुंठवासी श्यामबाबाचा हा पुण्यतिथी महोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या उत्साहात आनंदात पार पडत आहे. आणि गरजता पोवाडे, त्या भगवंताच्या नामाचे पोवाडे गायल्याच्या नंतर परिणाम काय होतो ऐका. आपल्याला ज्या काळाच्या पाडा पाया पडावं लागतं ना, तो काळ आपल्या पाया पडतो. कळी काळ पाया पडे, पण तो कोण? ज्याचे म्हणजे कोणाचे? तो हा पंढरीचा राणा पुसा सहा चौ अठरा जना. तो पंढरपूरचा राजा आहे, हे मी सांगत नाही. पुसा म्हणजे विचारा. सहा चौ अठरा जना, सहा म्हणजे सहा शास्त्र, चौ म्हणजे चार वेद आणि अठरा जण म्हणजे अठरा पुराण. हे माझं मत नसून वेदाचं, शास्त्राचं, पुराणाचं मत आहे. तुकाराम महाराजांना गाथा जरी निर्माण केला असेल तर स्वतःच्या मताचा कधी आग्रह धरला नाही आणि स्वतःचं मत कधी जनतेवर लादलं नाही. हा मी जे बोलतोय तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावे पुराणी विचारोनी. मी बोलतो याची पडताळणी तुम्ही पुराणात करा भाऊ, मी बोलतो याची पडताळणी वेदात करा, मी बोलतो हे पडताळणी शास्त्रात करा. आणि वेदात पुराणात शास्त्रात असल तरच महाराजाईचं ऐका. माझं बोलणं कळतंय तुम्हाला? वेदात शास्त्रात पुराणात असल आणि तेच सांगत असल तर त्याच महाराजाचं ऐका. आपल्या बगलातलं काढलं पुढं मांडलं असं सांगणाऱ्या महाराजाचं ऐकायचं काही काम नाही. असं माझं मत नाही, असं महाराजांचं मत आहे. पहावे पुराणे विचारवणे. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणाचं हे मत आहे. स्वतःच्या मताला कीर्तनात किंमत नाही. आमचे गुरुवर्य स्वामीजी सांगतात कीर्तनात पुराणाचं मत मांडावं, वेदाचं मत मांडावं, शास्त्राचं मत मांडावं, आपलं मत घरी बायको पुढं जाऊन मांडावं, बरोबर? आणि ऐकलं तर नशीब समजावं, नाही तर दिल्या घरी सुखी राहा म्हणावं, बरोबर आहे ना? आपल्या मताला फारशी किंमत नाही महाराज. मग हे मी नाही, चौवेदी जाण सहा शास्त्री कारण अठराही पुराणे हरिशी गाती. चौवेदी जाण शाही शास्त्री कारण अठराही पुराणे हरिशी गाती. हे वेद पुराण शास्त्र याच्यात हेच सांगितलेलं आहे. तो हा पंढरीचा राणा पुसा सहा चौ अठरा जाना. कोणी म्हणाला आम्हाला पोवाडे गायला आवडत नाही, आम्हाला चिंतन करायला आवडतं. काही माणसाला मोठ्याने गायन करायला आवडत नाही, काहीला मोठ्याने भजन करायला आवडत नाही, ते आपल्या मनातली मनात भजन करतात. मग महाराज आम्ही चिंतन केलं तर परिणाम काय, चिंतनाचं फळ काय? तर महाराज म्हणले चिंतिता जयासी भुक्ती मुक्ती कामारी दासी. चिंतन केल्याच्या नंतर भुक्ती नाम भोग आणि मुक्ती नाम मोक्ष. भोग आणि मोक्ष एकत्र देण्याची ताकद भगवंताच्या नामात आहे. भोगही मिळतात. मग आता असे चांगले चांगले हार गळ्यात पडणं हा भोग नाही तर काय? हा भोगच आहे ना, बरोबर आहे ना, मिळतो तो. हे भगवंताच्या नामाची ताकद आहे. इथपर्यंत यायला तीस लाखाची गाडी बसून यायला आहे, हा भोगच आहे ना, बरोबर आहे ना, हा भोग आहे ना. पण हा भोगही मिळतो. चांगले कपडे घालायला मिळतात, चांगले मोबाईल वापरायला मिळतात. मी जे आहे ते स्पष्ट स्पष्ट बोलतोय बरं का. हे भोगच आहे ना. मग चांगले मोबाईल, चांगले कपडे, चांगल्या गाड्या, चांगले हार, चांगलं खायला, तुपाचं, बरोबर आहे ना, बरोबर आहे. मग हे सगळं जर मिळत असेल, हे भोगही मिळतात आणि मोक्ष सुद्धा मिळतं. ही ताकद नामात आहे. तुम्ही भजन करा, उपवाशी राहायचं काम नाही. अहो महाराजा संघ आले तरी जे महाराजाला खायला आहे ते सोबत चालाय, बरोबर आहे ना. मग तुम्ही भगवंताचं भजन करणाऱ्या सोबत राहिले तरी एवढी व्यवस्था आहे, मग भजन करणाऱ्याची कमी असताल का महाराज सांगा? म्हणून चिंतिता जयासी भुक्ती मुक्ती कामारी दासी. भोग आणि मोक्ष आपल्या घरची दाशी होऊन फिरत राहतं बरं का. कोणी म्हणाल आम्हाला भोगही नको आणि मोक्ष नको, आम्हाला वैकुंठाला जायची इच्छा आहे. महाराज म्हणले वैकुंठाशी जावे तुका म्हणे ज्याच्या नावे. वैकुंठाला जायचं असेल तर त्या भगवंताचं नाम घ्या, ज्याच्या म्हणजे तो हा पंढरीचा राणा, बरोबर आहे. त्या पंढर पंढरपूरच्या भगवंताचं भजन केल्याच्या नंतर दुर्लभ असणारं वैकुंठ सुद्धा सुलभ मिळतं. महाराज म्हणले तो हा पंढरीचा राणा पुसा सहा चौ अठरा जना, असा अभंगाचा माझ्या बुद्धीप्रमाणे सरळ अर्थ आहे. विठाला विठाला. सज्जन हो, या नरदेहाचा विचार केला तर या नरदेहामध्ये तसं फारसं सामर्थ्य नाही. हा, पशु का होत पन्हैया, नर का कशू नाही होत. एखादं जनावर जर मेलं तर त्याचा कोणताच अवयव निरुपयोगी होत नाही, पण हे जर जनावर गेलं तर याचं काहीच उपयोगाला येत नाही. याला जाळून टाकलं तर राख होते, पुरून टाकलं तर किडे खातात आणि रस्त्यावर फेकून दिलं तर याची विष्ठा तयार होते. याच्यापेक्षा फारशी किंमत या नरदेहाला नाही, फारसं सामर्थ्य या नरदेहामध्ये नाही. महाराज म्हणले या नरदेहाचा जर विचार केला तर याच्यासारखं अमंगळ आणि अपवित्र या जगाच्या पाठीवर दुसरं काही नाही. नाही अपवित्र शरीरा ऐसे, शरीरासारखं अमंगळ आणि अपवित्र या जगाच्या पाठीवर काहीच नाही. दोन दिवस आंघोळ करू नका, आपल्या जवळ कोणी उभं राहणार नाही. माझं बोलणं बघा, दोन दिवस आंघोळ करू नका, आपल्या जवळ कोणी थांबणार नाही. एक दिवस दात घासू नका, तोंडाचा वास घ्यावा असं वाटणार नाही. जनावर कधीच दात घासत नाही. माझं बोलणं कळतंय तुम्हाला? जनावर कधी दात घासत नाही, पण स्वच्छच आहे. गाय म्हैस कधी आंघोळ करत नाही, पण तिच्याजवळ कधीही जाऊन उभा राहा, गाईजवळ कधी जाऊन उभा राहा, प्रसन्नताच मिळणार तुम्हाला. मग विचार केला तर जनावराचं शरीर आपल्यापेक्षा स्वच्छ आहे. जनावराचं शरीर आपल्यापेक्षा स्वच्छ आहे, एवढंही स्वच्छ हे शरीर नाही महाराज. हा, पण एकीकडे या अमंगळ अपवित्र शरीराला जर तुम्ही भगवंताच्या नामचिंतनाकडे नेलं तर महाराज म्हणतात शरीर उत्तम
शरीर शरीर साध्य होय शरीर साध्य होय
शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे गोसुले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म.
काही सेकंदापूर्वी महाराज तुम्ही आम्हाला म्हणले शरीर अमंगळ आहे आणि अपवित्र आहे, आणि दुसऱ्या क्षणाला म्हणता की शरीर उत्तम आहे आणि चांगलं आहे. मग तुमची डबल इंजिनची गाडी आहे का? कीर्तनाकडे बी येते आणि तमाशाकडे बी जाती. हा, अशी डबल इंजिनची गाडी आहे का महाराज? शरीर अमंगळ आहे हे एक ठरवा, नाही तर उत्तम आहे हे एक ठरवा, दोन्ही कसं काय म्हणता? महाराज म्हणले नाही, दोन्ही बरोबर आहे. शरीर अमंगळ आहे, अपवित्र आहे, लक्ष देऊन आहे का? शरीर अमंगळ आहे, अपवित्र आहे, भजना विना राहिलं तर, आणि शरीर उत्तम आहे, चांगलं आहे, श्याम बाबा सारखा परमार्थ केला तर. लक्षात आलं माझं बोलणं? श्याम बाबाचा जन्म आपल्यासारख्या सामान्य कुटुंबातच झाला ना. अरे बापाची तेरवी करायला पोरं तयार नाहीत, यांची पुण्यतिथी वर्षानुवर्ष चालू आहे. बापा बरोबर आहे ना भाऊ? बापाची तेरवी, ज्या बापाने इस्टेट कमावली त्या बापाची तेरवी करायला पोरं तयार नाही आहेत. आज सातशे वर्षे झाले ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा साजरा होतो महाराज. साडेचारशे वर्षे झाले तुकाराम महाराजांचा बीजेचा सोहळा साजरा होतो. नाथ महाराज घ्या, भगवान बाबा घ्या, श्याम बाबा घ्या, अरे यांचे जर सोहळे आज साजरे होत असतील तर त्यांच्या शरीरानं आपल्यापेक्षा विशेष काहीतरी कर्म केलेले आहे ना. मग काय विशेष केलं त्यांनी असं की लोक त्यांची मंदिरं बांधायला लागले? काय विशेष केलं महाराज? काय समाजाला नोटा वाटल्या त्यांनी? अजिबात नाही हो. त्यांनी जगाच्या मालकाचं नाव या मुखाने घेत राहिले, म्हणून आज आपण गावगाव त्यांचे मंदिरं बांधायला लागले. आता हा माणूस आहे इथे, कोणत्याही गावात भगवान बाबाचं मंदिर बांधायला लागले की लाख रुपये, पन्नास हजार, एकावन्न हजार, त्यांना जसं वाटेल तसं ते देत राहतात. कशामुळे पैसा जास्त झाला म्हणून का? नाही, पैसा जास्त झाला म्हणून आय अजिबात नाही हो. त्या संतांनी असं काही कार्य करून ठेवलेलं आहे की त्याची उपकाराची परतफेड आपण कशाने करू शकत नाही महाराज. अरे उपकार आहे श्याम बाबाची या गावावर, म्हणून आज सगळा समाज मंडपात बसून कीर्तन ऐकायला लागला. एकीकडे या महाराष्ट्राचं चित्र जर पाहिलं तर माणूस माणसाला बोलायला तयार नाही आज. हे उपकार आहेत श्याम बाबाची या बाळापुरावर की माणसं माणसात ठेवले त्यांनी. कळलं माझं बोल? माणसं माणसात ठेवले, हे उपकार श्याम बाबाचे आहे महाराज. एक श्याम बाबा बाजूला असते तर हे गाव कोणत्या कडीला गेला असतं, कोणत्या सिच्युएशन मध्ये असतं, कोणत्या कंडिशन मध्ये असतं, याचा अनुभव घ्या. ही सामान्य गोष्ट नाही हा. आणि ही ताकद जर कशात असेल ना महाराज, किती वाईट परिस्थितीत चांगलं करण्याची ताकद जर कशात असेल ना तर ती साधूत असते, बाकी दुसऱ्या कुणात नसते. ती ताकद फक्त साधूमध्ये आहे आणि ती ताकद निर्माण होते भगवंताच्या नामाने. कळलं माझं बोल? बाकी ताकद निर्माण व्हायचं दुसरा कोणता सोर्स आहे? नाही महाराज. त्यांची चार्जिंगची पॉवर बँक जर कोणती असेल तर देवाचं नाम आहे. मग हे जर विशेष कार्याकडे नेलं, महाराज म्हणले एवढ्या एवढ्या पोराला महाराज म्हणावं लागतं.
त्याची ले मारा बरोबर माझं बोलणं लक्षात घ्या बरं का, मला काय कोणाचं अपमान नाही करायचा, तुम्हाला कळून द्यायचं. एवढ्या पोराला महाराज म्हणावं लागतं. ज्यांचे एवढाली मुलं आहेत ते लोक यांच्या पाया पडतात. माझं बोलणं कळतंय तुम्हाला? ज्यांचे मुलं या महाराजा एवढे आहेत ते लोक यांच्या पाया पडतात. केवळ हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. लक्षात ठेवा बरं का. म्हणून देहाला किंमत आहे, नाही तर काय किंमत आहे महाराज. हे माणसं बोलून जात नाहीत कुठं. आता हे काय लहान माणसं आहेत बोला, हे बोलून न जाणारी माणसं आज आपल्या जवळ येऊन बसतात. ही ताकद भगवंताच्या नामाची आहे. विठाला विठाला. हे सामर्थ्य या नरदेहात आहे. आणि ज्यांना या नरदेहाची किंमत कळाली ते म्हणतात, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा. मी पुन्हा जन्म घेईल. बरोबर आहे. उपजोनिया पुढती काला खाऊ दहीभात. जन्म घ्यायला सुद्धा तयार आहे मी. लक्ष देऊन ऐका. ज्यांना नरदेहाची किंमत कळाली ते म्हणतात, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. म्हणतात ना, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ तो ओळखावा. विठाला विठाला. एवढंच सामर्थ्य याच्यात आहे, बाकी काही सामर्थ्य नाही. कोणी म्हणाल मी बंगला बांधला, हा जगदीशजी कोणी बोलेगा हमने बन बंगला बनवाया है. कोणी म्हणाल मी बंगला बांधला, ज्या चिमणीला हातपाय नाही ती खोपा बांधती. आहे का बरं का? आपण तर आर्किटेक्ट प्लॅन, इंजिनिअरिंग प्लॅन, बरोबर आहे, गौंडी, लाईट फिटिंग, फर्निचर, बरोबर आहे का नाही, सगळे लावून बंगला तयार करतो. हा, चिमणीनं आर्किटेक्ट नाही पाहिला, चिमणीने इंजिनियर नाही पाहिला, आणि गौंडी बी नाही, मिस्त्री पण नाही पाहिला. किती वारा येऊ द्यावं, थेंबभर पाणी आत जात नाही महाराज, छतही नाही आणि पत्रही नाही.
लक्ष द्या बरं का, छतही नाही आणि पत्रही नाही, मग बांधला ना तिने बंगला, मग आपण बांधला, मग पुरुषार्थ काय? कोणी म्हणाल मला मुलगा झाला, तुला वर्षात एक झालं, कुत्रीला एका टायमाला सहा होतात, बरोबर आहे? बरं कलर बदलू ना, क्वांटिटी आणि व्हरायटी दोन्ही गोष्टी, असं एकाच कलरवर थांबायचं काम नाही महाराज, बरोबर आहे ना? मग पुरुषार्थ काय? कोणी म्हणाल मानव बुद्धिवान प्राणी आहे, ऐका बरं, कोणी म्हणाल मानव बुद्धिवान प्राणी आहे, जिथं पोलिसाची बुद्धी बंद पडते तिथं श्वान पथक आणावं लागतं, त्यालाही बुद्धी आहे, बरोबर आहे? बुद्धीचा विचार केला तर कुत्र्याला बी आहे ना. अहो मी काल परवा एक व्हिडिओ पाहिला, ते एक बाई त्या कुत्र्याच्या समोर असा काला मांडते जेवणाचा, आणि ते कुत्रं खात नाही. मग ती बाई म्हणते वदनी कवळ म्हणू का? आणि ती वदनी कवळ म्हणते, माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी दाखवेल तुम्हाला कीर्तन झाल्यावर. हा, आणि वदनी कवळ पूर्ण झाल्यानंतर ते कुत्रं नंतर जेवतं, आणि हे कुत्रं म्हणजे कुत्र्याचंच बोलतोय मी, तुम्ही तुमच्यावर घ्याल, मला काही घेणं देणं नाही त्याचं, बरोबर आहे का नाही? आहे का? म्हणजे वदनी कवळ झाल्याशिवाय जेवत नाही महाराज ते. विठाला विठाला विठाला, मग म्हणजे तिकडे लक्षात ठेवा. मग कुत्र्याला भूक लागती, आपल्याला भूक लागती. माझ्याकडे बोलणं लक्ष द्या, कुत्र्याला भूक लागती, आपल्यालाही भूक लागती, बरोबर आहे? कुत्र्याला भूक लागली की कुत्रं मालका पुढं जाऊन गोंडा घोळतो, आणि माणसाला भूक लागली की माणूस बायको पुढं. फारसा फरक नाहीये त्याच्यात. आहार निद्रा भय मैथून सर्व योनी समसमान. कळलं माझं बोलणं? फरक एवढाच आहे, या नरदेहात आल्यानंतर एक विशेष कार्य करता येतं, याच देही घडे देवाचे भजन.